नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात. जसं की आपणास ठाऊकच आहे की मार्च महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढवण्यात आला होता. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% 55% इतका करण्यात आला. महत्त्वाची बाब अशी की वाढ त्यांना जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली. साहजिकच आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकाचा महागाई भत्तासुद्धा वाढवला जाणार आहे. दरम्यान आता या संदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून महाराष्ट्र राज्यातील राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढ करण्याचं शिक्कामोर्तब करण्यात आलं आहे. याबाबतचा प्रस्ताव तयार झाला असल्याचा दावा मीडिया रिपोर्टमध्ये केला जातो आहे. त्यामुळे लवकरच आता राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना लवकर DA वाढीचा लाभ मिळणार असा विश्वास व्यक्त केला जात आहे. म्हणजेच केंद्राच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकाचा महागाई भत्तासुद्धा 55% एवढा होणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता मिळतो आहे. मात्र लवकरच हा महागाई भत्ता 53% वरून 55% एवढा होणार असून ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू होईल. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळणार आहे. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा वाढवण्यात आला. त्यामुळे पुढील महिन्यात म्हणजे जून महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा भेट मिळण्याची शक्यता आहे. पुढील महिन्याच्या 15 तारखेच्या सुमारास राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 55% करण्याबाबतचा प्रसिद्धक शासन निर्णय येऊ शकतो. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.